नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जेवणाचे खूप प्रकार बघितले असतील, त्याच्यामध्ये म्हणजे आज एक युनिक प्रकार आपल्याला बघायला भेटला, त्यामुळे मी व्हिडिओ काढतोय. तर हे बघा आपल्या देवादाचं ताट. भाऊ भाजी आली? भाजी मला दिसत नाही मित्रांनो, तुम्हाला जर दिसत असेल तर कमेंट करून सांगा मला. आणि हे बघा, काला मोडायची कोणती पद्धत आहे भाऊ? भाऊ कोणती पद्धत आहे काला मोडायची? हं? कोणती पद्धत आहे भाऊ?
नवीन स्टाईल.
नवीन स्टाईल आहे. धनु घरी असंच करतो का? हा? म्हणजे हाताचा मळत खातो का?
गिरणीमध्ये डिझाईन द्यायची.
याचं डिझाईन डिझाईन द्यायचं का?
हा.
मग ते डिझाईनसाठी तुझ्या हात लागतील ना सॅम्पलला पहिले हे करायला.
म्हणजे दाखवू राहिलो ना प्रेक्षकांना.
नाही नाही, तुझ्या हातात दे गिरणीमध्ये मशीनला लावावं लागतील. हं?
नको, हरवणार नाही ते.
अरे हे बघा, ही अशी काला मोड्याची स्टाईल आहे. आई, तू काला मोड्याची स्टाईल बघितली का अशी?
तो आतली मळ राहत ना, तो कधी कधी.
ए हात इतकं स्वच्छ धुतले ना, इतकं स्वच्छ धुतले हात.
सीमाताई, भाऊच्या असं जेवणाबद्दल तुझ्या काय म्हणणे?
हा. ते आवडतं त्यांना जास्त कातडी काढून खायला.
कातडी काढून खायला आवडतं त्यांना. नॉनव्हेज खातो का रे? खात नाही का? मटन नाही का? खरंच? कधीपासून?
कधीपासून नाही.
ब्रह्मचारी माणूस आहे.
ब्रह्मचारी नाही रे त्याला म्हणा, त्याला फक्त हे म्हणतात व्हेजिटेरियन म्हणतात, ब्रह्मचारी नाही तो.
ब्रह्मचारी नाही.
म्हणजे लग्न नाही करणार आहे का?
का बे?
अजून अजून आता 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 ब्रह्मचारीच आहे.
लग्न करणार आहे का नाही? आता ब्रह्मचारी असं म्हणजे पाहिलं ना, लग्नाची किती उत्सुकता आहे त्याला, बघू शकता. आणि त्याच्या केसांची पण स्टाईल तुम्ही बघू शकता. हे बा, कोणाला केस लागतील याने विग नाही, तुम्हाला वाटत असेल विग आहे, ओरि ओरि ओरिजिनल आहे.
ते नवीन स्टाईल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पावडर टाकायची थोडीशी.
हे बघा, ओरिजिनल केस आहे.
त्याच्यामध्ये पावडर टाकतो, तू टाकतो कधी?
केसांमध्ये काय रे, काय रे
हा.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. मी उठणार नाही, उठून घेतो, मला नाही जेवायचं.
केसांमध्ये काय काय मग कस काय केसांमध्ये पावडरचा काय प्रकार आहे? आम्हाला पण सांग ना, प्रेक्ष प्रेक्षकांना सांग ना, प्रेक्षकांना सांग ना, ते पण त्यांच्या केसांमध्ये टाकतील थोडीशी पावडर.
ए भाऊ, आम्ही कसं काय वाढलो रे? सीमा, सीमा,
अरे ते केस, ते केस कडक होण्यासाठी पावडर असते ती एक, ती
पोळी.
हा, ते वेगळी पावडर आहे का?
लावायची असते वर केसांना. हम्म.
मला वाटलं तोंडाला लावायची पावडर लावायचा काय.
तीच लावलेली
नाही नाही.
मी घाब मी घाबरलो ना.
आता.
केसांना लावायची, तोंडाला लावायची पावडर केसाला लावली असती बा, त्याचं म्हणणं नाही, तसं त्यांनी काही केलेलं नाहीये.
लोक लोक बरोबर लोक म्हणतो ती टोप घाली घाली फिरत बुवा.
हा, ते विगच वाटतं ना. काय रे, विग आहे का?
ओढून पाहतो का?
शंभर टक्का. आधी आपण आपल्या माहितीशी
अरे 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 अरे.
नाही, ओरिजिनल आहे काय?
आपल्या माहितीशी नाही, आपण म्हणतो ओरिजिनल, पण समोरला माणूस काय वाटत होईल?
थांब थांब थांब, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे काय? ओरिजिनल आहे.
ऐकणारा माणूस लय, पाहणारा माणूस लय.
आता प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, याचं विग आहे का ओरिजिनल आहे, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज अशा प्रकारे काला मोडता का नाही? मोडत नसाल तर मग हे नवीन प्रॅक्टिकल करून बघा. तर काय भाऊ, किती पोळ्या खातो भाऊ?
मोटर बंद करा म्हणा त्यांना. त्यांना म्हणा मोटर बंद करा म्हणा.
तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. तो पण सगळ्यांना बाय बाय तर करा रे.
हा, टाकी फुल बंद झाली.
बाय. बाय.
अरे ते यांचं सगळं जेवणच सोडून दिलं. असं बाहेर राहतो आमचा बाय पण लय डेंजर राहतो. चला तर भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. परत व्हिडिओ चालू करावा लागला कारण की मेन मेन गोष्ट तर राहूनच गेली होती.
डाळ बटाटा,
आज नवीन फूड, आता फूड आता खाण्याचे प्रकार बघितले आपण, आता काय खातोय ते पण बघून घेऊ.
डाळ बटाटा,
तर मित्रांनो ही भाजी आहे, ही भाजी आहे. तर हे बघून तुम्ही म्हणत असाल म्हणत असाल की बटाटे बटा बटाट्याची भाजी आहे, पण
डाळ बटाटे, डाळ बटाटे, डाळ बटाटे. नाही नाही, डाळ बटाटे.
डाळ बटाटा.
पण अरे थांब ना, मला बोलू तर द्या पहिले, मला सांगू तर द्या. तुम्हाला वाटत असेल ही बटाट्याची भाजी आहे, पण तसं काही नाही आहे ही. आणि हे बघून तुम्हाला वाटत असेल ही डाळ आहे, तसं पण काही नाही आहे. तर हे डाळ बटाटा आहे, तुम्ही बघू शकता. हा डाळ, हा बटाटा, हा बटाटा, हे बघा हा बटाटा, ही डाळ. आणि या भाजीचे जनक आहे सीमाताई. दा दा डाळ बटाट्याचा शोध लावलेला आहे, डाळ बटाट्या.
डाळ बटाटे, डाळ बटाटे, डाळ बटाटे.
आणि हा काय हे काय आहे, हे दोडक्याचा किस आहे.
दोडक्यात.
तर आम्ही डाळ बटाटे खातोय. जर कोणाला जर कोण नाही अजून कोणी डाळ बटाटे खातं का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. काय रे, काय पाहिजे?
भाजी.
म्हणजे भाजी पण लागती. याला मला वाटलं नुसतं काला खातो काय यार. जाऊ दे, याला भाजी पण लागते, याला भाजी देतो आता. आणि आपला व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला भेटू आपल्या पुढे भागात.